जय श्रीकृष्ण माऊली, रामकृष्ण हरी माऊली. माऊली कोणाला म्हणलं? आपल्याला. पण आता आळंदीचे माऊली काय म्हणतात ऐका. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती, तरी मुकिया ही अथी भारती. येथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकाई. आता माऊली म्हणतात, जर सरस्वती प्रगट झाली अचानक, तर मुक्याच्या जिभीवर जाऊन बसली, ज्याला बोलताच येत नाही त्याच्या जिभीवर जाऊन बसली, तर याच्यात काही नवल आहे का? मूकम करोती वाचाल, त्या मुक्याला वाचाळ बनवते सरस्वती. सरस्वती सारखेच माझे गुरु श्री गुरु निवृत्तीनाथ आहेत. जया ते कामधेनू माये, तयाशी अप्राप्ते काही आहे, म्हणून मी प्रवर्तेला ये ग्रंथी. अगं मुक्ती, ज्याच्याकडे कामधेनू माता आहे ना, त्याला कशाची कमी ग? त्याला सर्व काही भेटतं बघ. तशी ही कामधेनू माय कोणती आहे मुक्ती आपली? हो दादा, आपले निवृत्ती दादा. तेच तर आपल्याला प्रेरणा देत आलेत, त्यांनीच तर आपल्याला इथपर्यंत सांभाळत आणलेलं आहे. मुक्ती, खरं आहे बरं. निवृत्ती दादा आपले कामधेनू माय पण झालेत, रुक्मिणी आई पण झालेत, वडील पण झालेत, त्यांनीच तर आपल्याला इथपर्यंत सांभाळत आणलं. मग सर्व संत माझे श्री गुरु निवृत्तीनाथ, त्यांच्याच प्रेरणेमुळे मी आता गीता ग्रंथ मराठीतून करणार आहे. तरी न्यूनते पुरते, अधिकते सरते, करुनी घ्यावे हे तुमते विनवितो असे. माऊली म्हणतात, काही जर उणं आलं ते पण माफ करा, काही जास्त बोललो असल ते पण पोटात घाला. मी विनंती करून तुम्हाला सांगत आहे, आता हे गीताशास्त्र मराठीतून करण्याचा मी वसाच घेतलेला आहे.